तलावात लंगोटा सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना, अखंड तपश्चर्या आहे. दोन्ही सुद्धा पैलवान 4-5 वर्ष झालं नंबर 1च्या जोडीत लढणारे पोरगा आहे. करंट राखून ठेवायला लागतंय, 5-25 वर्ष सेवा करायला लागते, तेव्हा अशी तब्येत होत्या आणि जोर होत्या. तुमच्या नाही तर आमच्या घरात एखादं गोरे गोमट जरा गुळगुळीत दिसायला लागलं, पाहायला वाटतं सुनाचं तोंड कवा बघीन. पाहुण्यांची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिवळवते त्या, आणि पोरग काय नंतर सगळ्या कुस्त्याच कुस्त्या, कुस्त्याच कुस्त्या. डाव पण तेजा, निकाल पण तेजाच. कुस्ती, अरे बापरे, एकेरी पटावर लागण्याचा प्रयत्न, हल्ला धोकावून लावलेला सिकंदरनं. मला सांगितलं जसा पट्टी भूपेंद्र अजनाला, प्रिन्स कोहली, जम्मू बनिया, प्रीतपाल फगवाडा, गौरव मछुआरा, सुमित मलिक अशा एक ना अनेक पैलवानांना चारी मुंड्यात चित्त मारणारे पोरगा आहे. नाव सिकंदर शेख. महाराष्ट्राला पडलेलं एक सोनेरी स्वप्न आहे. सेना दलाचा दत्तक पैलवान आहे. काय तब्येत आहे बघितलं का? हजारानं जोर हजारानं बैठक मारायला लागतात तेव्हा अशी तब्येत होत्या. फार गरीब घराण्याचा पैलवान, गरीब घराण्यातला पैलवान हा नेहमी गरीबा घरीच होतो. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय, रोजच गुटखा खाय. काय कुस्त्या आहे. सुंदर एकेरी पटाची पकड आहे तेजेंद्र कुमारची. अरे वा, पंच म्हणून पैलवान जयकर पैलवान यशवंत पेट्रोलियमचे मालक सत्यजित थोरात उर्फ आबा पैलवान, साईड पंच म्हणून अविनाश थोरात बापू. आणि ज्यांच्या कल्पनेतून हे मैदान आकार घेते ते उपसरपंच सचिन दादा थोरात. माते मात्र विचारून घ्या, फार पवित्र मात्या या कराड तालुक्याचे, याच तालुक्याचे सुपुत्र, गावाचं नाव गोळेश्वर, पैलवानांचं नाव खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. 23 जुलै 1952 ला फिनलँडची राजधानी हेलसिंकी ऑलिम्पिक गाजवली. रशियाचा मोमेत, जपानचा इशी आणि भारताचे खाशाबा जाधव पहिलं कांस्य पदक या तालुक्याला मिळवून दिलं. अशी पवित्र माती आहे.
1994-95 ला अकोल्याचं अधिवेशन गाजवून स्वर्गीय संजय पाटील दादाने महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली याच तालुक्याला. कराड तालुका कुस्तीगिरांचा तालुका. आणि एकेरी पाठ, एकेरी पाठ. हो, जरा तिथली हौशे गौशे नऊशे, ओ हौशे गौशे नऊशे दोनशे 2 क्विंटल बुलडोजर खाली लिंबू ठेवल्या का तुम्ही? मागे सरका, लांब बघितलं तरी दिसतया. बैलगाडीच्या शर्यतीत धडकून मरतया, कुस्तीत खाली घालून मरतया, पण मरतयाच. कुस्ती पहा आणि नुसतं बघू नका. अरे बापरे, सिकंदर शेख सारखा असलं कारतूस एखादा आपल्या घरात तयार करा. काळाची गरज आहे, काळाची. डॉक्टर साहेब ऐकताय का? कुणाला तरी हात उचलायसाठी नव्हे, उचललेला हात वरच्यावर धरण्यासाठी, कुणाला तरी धावून जाण्यासाठी नव्हे, धावून आलेला रोखण्यासाठी, मातेची मातेची आणि भारत मातेची सेवा करण्यासाठी यात असलं लागतंय. आणि आम्हाला दुसऱ्याच्या तोंडाकडे बघून चालत नाही. पहिला 10 तोंडाचा एक रावण होता, आता एका एका तोंडाचं एका एका गल्लीत 10-10 रावण आहेत. प्रमाणात हलण्याचं काम चालू आहे. दगडून घाम यायला लागलेला आहे. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. डॉक्टर साहेब ऐकताय का? लाखो रुपये इनामाची कुस्ती आहे, लाखो रुपये इनामाची. पुन्हा एकेरी पाठ. या सिकंदर शेख वरती रोज पैशाचा पाऊस आहे, रोज. आणि सिकंदरनं घुटनारावाची पकड घेतली, पण सतर्क आहे. आप्पा नलवडे एक शांत संयमी पहलवान. आप्पा हात वरती कर. पहलवान अशोक नलवडे बापूचा चिरंजीव, एकेकाळचा काळाईमामचा अविनाश बापू पहलवान बरं का. कल्लाप्पा शिरू, अवधूत वडियार, यल्लाप्पा धारवाड, सिद्धाप्पा बडीकवाड, तुमचा मेवणा प्रवीण शेवाळे, युवराज पाटील, अशा अनेक पहलवान त्यावेळेला काळाई मामले होते. त्या बॅचचा हा पहलवान बरोबर त्याने दिलेला आहे तेजेंद्र कुमारना. उगाच कल्पना करा, उगाच कल्पना. शो कुठनं आपल्या मानव ठेवला. होल्डर मधनं बलप निघावा तसं मुडकं निघून जाईल. सुंदर रत्नारावाची पकडा.
पंच नंबर सतर्क खालून घडून जाण्याचा आटोकाट प्रयत्न. पुन्हा माती घालण्याचं काम चालू झालं. कुस्ती शौकीनांना मात्र कुस्तीची नशा चढायला लागल्या. नशा दोन प्रकारच्या, संध्याकाळची चढती, सकाळची उतरती, ती नशा वेगळी. आणि घुटना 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 बसलेला. बापरे, पावित्र्य हो, एवढं सोपं नाही. बोले बोलता सोपे वाटते, पण करणे करता तोड फटते. सिकंदर शेख परत एकदा घुटना डावाची पकड आहे आणि संपलेला कुस्तीमध्ये तेजेंद्र कुमार विजय.